नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
महाराष्ट्र राज्यातील व मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या तालुका स्तरावरील प्रलंबित प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसचे आंदोलन. सोमवार दिनांक तीन मार्च रोजी महाराष्ट्रातील महायुती शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफीसारखी अनेक आश्वासने दिलेली होती. मात्र त्या पूर्ततेसाठी राज्य शासनाकडून कोणतेही प्रयत्न सुरू नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. तरी महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शासनाने त्वरित योग्य ती पावले उचलावीत. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना न्याय देण्यात यावा. लाडक्या बहिणींच्या खात्यावर कधी पैसे जमा होणार या आणि अशा अनेक मागण्यांसाठी तहसील कार्यालय वडगाव मावळ या ठिकाणी तालुका अध्यक्ष यशवंतराव मोहोळ यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर, बाळासाहेब ढोरे यांच्या मार्गदर्शनात यावेळी तालुका कार्याध्यक्ष गोपाळराव तंतरपाळे, युवक अध्यक्ष राजेश वाघोले, संपर्क प्रमुख राजेश शिंदे, लीगल सेल अध्यक्ष खंडोजी तिकोने, तळेगाव शहर युवक अध्यक्ष विशाल वाळुंज, देहूरोड शहराध्यक्ष मलिक शेख, महिला तालुका कार्याध्यक्ष रुपाली क्षीरसागर, वैशाली पाठक, संभाजी लेंडघर, भरत दळवी, नाना खांदवे, तांबोळी, गप्पूभाई शेख, बाळासाहेब चव्हाण, तुकाराम जगदाळे, एकनाथ येवले, साधू आरडे, राजू असवले यांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रलंबित मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा यासाठी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांना निवेदन देण्यात आले. प्रलंबित मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आज आंदोलन करत आहे. शेतकऱ्यांना जे काय प्रश्न आहेत त्या युती सरकार सत्तेत आल्यापासून त्यांनी जे सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना आश्वासने दिली होती की आम्ही तुमचे जे काय पीक कर्ज आहे ते सरसकट कर्ज माफ करू, परंतु गेले दोन तीन महिने झाले सत्तेत आले, परंतु यांनी शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रश्नाला मार्गी लावलेले नाहीत. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले होते की शेतकऱ्यांना पीक कर्जावरती पूर्वीचे तीन लाख रुपये होते, आता आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये शेतकऱ्यांना पीक कर्ज देऊ, ते देखील दिले नाही. त्याचप्रमाणे या सर्व मुद्द्यांना देऊ घेऊन आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करत आहे. त्याचबरोबर मावळ तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या जमिनी धरणासाठी, रिंग रोडसाठी, एम I D C साठी संपादित केले आहेत, त्या शेतकऱ्यांना त्या जमिनीचा मोबदला मिळाला नाही. त्याचप्रमाणे पवना जलवाहिनीच्या विषयासंदर्भात सर्वपक्षीयांनी आम्ही आंदोलन केले होते. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी या जलवाहिनीला स्थगिती दिली होती, परंतु या युती सरकारच्या काळामध्ये हे सत्तेत आल्याच्या नंतर त्यांनी ती स्थगिती हटवली आणि आमची आता मावळ तालुका सर्व शेतकरी आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने ही मागणी आहे की जी स्थगिती तुम्ही उठवली आहे ती स्थगिती पुन्हा तुम्ही लागू करा आणि ही जलवाहिनीला आमचा तीव्र विरोध आहे. कारण आत्ताच जे काय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अर्थसंकल्प अधिवेशन झाले त्याच्यामध्ये सहाशे कोटीची निधी हा जलवाहिनीसाठी त्यांनी राखून ठेवलेला आहे. याचा अर्थ या शासनाचा छुपा डाव आहे की पवना जलवाहिनीची जी बंदिस्त जलवाहिनी ती यांना कार्यरत करायची आहे. त्या संदर्भात देखील आमचा या शासनाला विरोध आहे आणि स्थगिती यांनी ती कायमस्वरूपी पुन्हा थांबवावी. लाडक्या बहिणीच्या विषयी तो तर आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे मेन मुद्दे मी मांडतो, बाकी बाकीचे मुद्दे मांडतील. त्याचप्रमाणे तालुका भूमी अभिलेखमध्ये जे काही शेतकरी स्कीम उतारा असेल मोजणीसाठी दोन दोन चार चार वेळेस पैसे भरतात, परंतु तालुका भूमी अभिलेखचे अधिकारी शेतकऱ्यांना न्याय देत नाही, त्यांना हेलपाटे मारावे लागतात, तर त्यांना देखील न्याय देण्याचं काम या शासनाने करावं. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यामधील जो इको सेन्सिटिव्ह झोन लावलेला आहे तो झोन काही कारण नसताना ग्रामीण भागामध्ये पवन मावळ आणि आंदर मावळ या ठिकाणी चाळीस पन्नास गावांचा मोठ्या प्रमाणात त्यामुळे लोकांचा त्रास होत आहे. आम्ही या संदर्भात पीएमआरडी ला निवेदन दिले, आदरणीय आमदार साहेबांकडे निवेदन दिले, परंतु त्यांनी पण कुठला पाठपुरावा केला नाही. त्याचप्रमाणे जे किल्ले आहेत, गडकिल्ल्यांच्या पायथ्याला जे उत्खनन चाललेलं आहे त्यामध्ये तिकोना असेल, तुंगा असेल, लोहगड असेल, हे उत्खनन त्वरित थांबवले पाहिजे. अशा आणि अनेक मागण्यांसाठी आम्ही याच ठिकाणी मावळ तालुका काँग्रेस कमिटी, मावळ विधानसभा काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आंदोलन करत आहे.
आज मावळ तालुका काँग्रेस पार्टीतर्फे निषेध मोर्चा, शेतकऱ्यांची मागणी, सरकारचा धिक्कार मोर्चा असे अनेक मुद्द्यांवरती आम्ही जनतेच्या मुद्द्यावरती रस्त्यावर काँग्रेस हमेशा उतरत आलेली आहे आणि इथून पुढे देखील उतरत राहणार आहे. लाडक्या बहिणींच्या जीवावर तुम्ही सरकारमध्ये आले, सत्तेत आले आणि राजरोसपणे लाडक्या बहिणींवर बलात्कार चालू आहे, त्याचा कोणत्याही प्रकारचा प्रशासन ही दखल घेत नाहीये. मावळ तालुक्यामध्ये नशा, दारू, गांजा तीव्र पद्धतीने विक्री चालू आहे, खुलेआम विक्री दारूची चालू आहे, तरी देखील त्याची देखील प्रशासन दखल घेत नाहीये. अशा एक नाही अनेक मुद्दे शेतकऱ्यांचे देखील तीस वर्ष राजकारण करतात सगळेजण शेतकऱ्यांच्या जीवावर, त्यांच्या देखील संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाहीये. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही तहसीलदारावर कडे मोर्चा आणलेला आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशान्वये माननीय जिल्हाध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आयुष्यमान यशवंतराव मोहोळ साहेब त्यांच्या मुख्य नेतृत्वाखाली आदरणीय नेते चंद्रकांत दादा सातकरजी, बाळासाहेब ढोरेजी, राजेश वाघोलीजी, महिला भगिनी, आम्ही सर्वजण यामध्ये सहभागी आहेत. या ठिकाणी हा जो तीव्र स्वरूपात धिक्कार निषेध मोर्चा हा मावळ तालुका काँग्रेस कमिटीने आयोजित केलेला आहे.
आज या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई या ठिकाणी होत आहे. ते का त्या ठिकाणी अनेक ठराव ते पा-, पारित करतील, वर्षभराचं सर्व कायदे कानून त्या ठिकाणी करतील. या ठिकाणी आमच्या अध्यक्ष महोदयांनी शेतकऱ्यांबद्दल व्यथा मांडलेली आहे आणि शेतकऱ्यांवर खरोखर अन्याय आहे. लाडक्या बहिणीबद्दल पण या ठिकाणी विषय झालेला आहे. लाडक्या बहिणीच्या बाबतीत नव्वद टक्के महिलांना अद्यापही न्याय मिळाला नाही, सर्वांचं प्रलंबित आहे. संजय गांधी निराधार योजनाचे सहा सहा महिन्याचे पैसे अद्याप लाभार्थींना मिळाले नाही. एस आर ए योजना आमच्या ह्या जरी मावळ तालुका असला, आमचा लगतचा हवेली तालुका आहे, रमाबाई नगर रावेत, इंदिरानगर चिंचवड, देवरोडच्या पंचक्रोशीमध्ये आणि मावळामध्ये सुद्धा एस आर ए योजना सुद्धा द्यायचा पाचशे फूट, पा-, सांगायचं पाचशे फूट सात मजली आणि द्यायचे अडीचशे फूट आणि सोळा मजली, असे अनेक विषय आहेत. त्यामुळे मी जास्त या वेळ <clears throat> वेळ न घेता या ठिकाणी मी या राज्य शासनाचा, या युती सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो, धिक्कार करतो आणि या सर्व मागण्या या शासनाने ताबडतोब जर मंजूर केल्या नाही तर आम्ही रस्त्यावरती उतरू, रेल रोको करू, हा रस्ता बंद करू, हायवे बंद करू आणि ह्या थोड्या दिवसामध्ये आमचे अध्यक्ष महोदय पुढचा निर्णय आपल्याला सांगतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे जे भारतीय जनता पक्ष व त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार आहे त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मावळ तालुका काँग्रेस आय कमिटीतर्फे या ठिकाणी जमलेलो आहोत. राज्य शासनाने जे आश्वासन दिलं होतं की आम्ही सरसकट सर्व शेतकऱ्यांची जी कर्जमाफी करू, आज तीन चार महिने उलटलेत, ती कर्जमाफी आज शेतकऱ्यांची झालेली नाहीये. महिला माता भगिनींसाठी त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली, पण आज दोन तीन महिने झाले त्या बहिणींना त्यां न्याय भेटण्याचं काम आज या ठिकाणी राज्य शासनातर्फे हो-, होताना दिसत नाहीये. त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीयेत. त्याच्यामध्ये त्यांनी विविध आता नवीन क्रायटेरिया लावून त्यांचं नाव कापण्याचं काम त्या यादीतून करण्याचं त्यांनी चालू केलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही मावळ तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही मावळ तालुका काँग्रेस आय कमिटीच्या वतीने करतो व थांब.
या ज्या सरकारने आम्हाला लाडकी बहिणी योजना आणली आणि या लाडक्या बहिणी योजनेतून आम्हाला सगळ्यांना एक पाठिंबा दिला, तर पहिल्यांदा त्यांचा तर आभार मानायचं मन करताय. पण नंतर जे आता जे हप्ते बंद केले, परत आमच्या सगळ्या गोष्टींची फसवणूक केली, काही काही बायकांना अजूनपर्यंत पैसे नाही आले म्हणजे महिलांना, तर ह्या सरकारचा मी तीव्र निषेध करते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.